आई वीराला उद उद येड्यासाठीचा उद उद.
marun punha janam ghyava गुरूच्या पोटाला, marun punha janam ghyava गुरूच्या पोटाला.
मरून जन्म घ्यावा गुरूच्या पोटाला, marun punha janam ghyava गुरूच्या पोटाला.
नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला.
नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला. marun punha janam ghyava गुरूच्या पोटाला, marun punha janam ghyava गुरूच्या पोटाला.
गुरु शिवाय तू रे अर्धवट राशील,
गुरु शिवाय तुरे अर्धवट राशील, गुरु शिवाय तुरे अर्धवट राशील.
चारी अधिक दाम गुरु मध्ये पाहशील,
चारी अधिक दाम गुरु मध्ये फाची, चारी अधिक दाम गुरु मध्ये फाची.
नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला,
नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला. marun punha janam ghyava गुरूच्या पोटाला, marun punha janam ghyava गुरूच्या पोटाला.
नाही रे किंमत तुझ्या
थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला. marun punha janam ghyava गुरूच्या पोटाला, marun punha janam घ्यावे गुरूच्या पोटाला.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा.